छत्रपती शिवाजी महाराज की नाही.
की जय भवानी शब्द काढा, काढा इथं शब्द. अरे मी तर मोदी आणि शहाना सांगतोय तुम्हाला, कान धरून महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी बोलत उठाबशा काढायला लावल्याशिवाय राहणार नाही. तुमचा आकस महाराष्ट्राबद्दल ठीक आहे, त्याचा आम्ही फडशा पाडू. तुम्हाला उद्धव ठाकरे संपवायचं ना, बघा प्रयत्न करून. हा उद्धव ठाकरे तुमच्या समोर उभा आहे आणि त्याच्याबरोबर हे सगळे माझे मर्द मावळे माझ्यासोबत उभे आहेत. पण तुम्ही महाराष्ट्राबद्दलचा राग, अरे आम्ही सुद्धा जय श्रीराम बोलतो, बजरंगबली की जय आम्ही सुद्धा बोलतो. आज तर हनुमान जयंती आहे, पण जय भवानी बद्दल सुद्धा तुमच्या मनामध्ये एवढा द्वेष आणि एवढा आकस काय आहे? यांना काय वाटतं? दिल्लीमध्ये बसले म्हणजे आपण म्हणू ते म्हणतील तसं सगळं काही देश त्यांचं ऐकेल? ही जिवंत माणसं आहेत, गुरंढोरं नाही आहेत.
बारक्या ते तिकडली शूटिंग आहे सगळी पलीकडली.
आणि अंगावरती आलात, प्रेमाने मिठी मारलीत तेव्हा आम्ही तुमची साथ दिली, पण पाठीत वार केलात तेव्हा ही माझी वाघ नखं आता बाहेर आलेली आहे.
वरी कर मोबाईल असा, वरी कर, इकडे बघ ना असं, हात सोड, वरी कर मोबाईल एकदम वरी कर असा. तिकडली घे सगळी, घे अशी पूर्ण घे, पूर्ण
हे माझे मुनगंटीवारासारखी आम्ही काही शोबाजी नाही करत, वाघ नख परत आणणार.
इकडली घे अशी, इकडे बघ ना असे पूर्ण घे, वर कर असं, वर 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 कर मोबाईल पूर्ण घे अशी.
बसा, स्वतःची नखं कापत बसा.
हा
पण तुम्हाला एक एक विषय कळले पाहिजे. हा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायाचा, साधू संतांचा महाराष्ट्र आहे. आणि हा महाराष्ट्र महिलेचा अपमान कधी सहन करत नाही. पण या सरकारच्या मुनगंटीवाराने त्यांना काय कोणत्या भाषेत बोलायचं मला कळत नाही, कारण विकृत बुद्धीचा माणूस आहे, बुद्धी
हरामखोर आहे, हरामखोर.
उघड बोलतोय. त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या सभेत, मोदीजींच्या सभेत बहीण भावाच्या नात्याबद्दल जे बोलले ते सुसंस्कृत माणसाला खाली मान घालायला लावणार. मोदीजी त्याच्याबद्दल काहीतरी बोला ना. तुमच्या अलीकडे पलीकडे जे बसलाय, ठीक आहे, तुम्हाला कोणतरी लिहून देतं आणि तुम्ही उद्धव ठाकरेची शिवसेना म्हणजे ही सगळी बसलेली शिवसेना ही नकली शिवसेना तुम्ही बोलतात. मग तुमच्या आजूबाजूला जे टिनपाट बसलेली आहेत ते वाटेल ते बोलतायत, महिलांचा अपमान करतायत. एक इथलेच ते मंत्री मराठवाड्यातले बसले, त्यांच्या मांडीला मांडी लावून सुप्रिया सुळेला, म्हणजे सुप्रिया सुळेला मी बोलतो कारण मी तिला सुप्रिया ताई म्हणतो, अरे तुरे बोलतो, तिला चॅनल समोर शिवी दिली, पण मोदी शाह काय बोलायला तयार नाही.
संभाजी ब्रिगेड शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी माननीय संजय जाधव यांना तिसऱ्यांदा संसदेत पाठवणार. जय जिजाऊ, जय शिवराय.
महिलांचा अपमान झाला तरी केला तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही मतं द्या.
माझा चेहरा येऊ दे, माझा चेहरा घे.
या अशा असंस्कृत माणसांना महाराष्ट्रातले एक सुद्धा मत मिळता कामा नये, अजिबात मिळता कामा नये.
जय शिवराय. आला का?
आज यांच्याकडे काही बोलायला मुद्दे राहिलेले नाहीयेत, वाटेल त्याच्यावरती बोलतायत. आपल्या घरात.